नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आत्तापर्यंत आपले टायपिंगचे दोन लेसन झालेले आहेत. ह्या लेसनमध्ये तुम्ही जी होम रो जी आहे म्हणजेच ही A S D F G आणि त्याच्यानंतर सेमिकॉलन एल के जे आणि एच ही आपण शिकलेलो आहोत. तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस करत असालच असं मी गृहीत धरते. आणि ह्या रोसाठी म्हणजे मिडल रोसाठी किंवा होम रोसाठी लागणारे जे काही शब्द आहेत त्यांचीसुद्धा तुम्ही प्रॅक्टिस केलेली असेल असं सुद्धा मी गृहीत धरते. आणि आज जो आहे तो आपण काय करणार आहोत, तिसरा आपला जो लेसन आहे तो आपण काय करणार आहोत, टाईप करणार आहोत. तिसरा लेसन जो आहे त्या तिसऱ्या लेसनमध्ये आपल्याला जी अप्पर रो आहे म्हणजेच टॉप रो जी काही आहे ती आपल्याला काय करायची आहे, शिकायची आहे. तर टॉप रोमध्ये आपण कोणते शब्द घेणार आहोत, क्यू, डब्ल्यू, ई आणि आर. आणि इकडचे जे काही आहेत तुमचे ते पी, ओ, I आणि you. Okay, हे दोन शब्द जे आहेत ते आपण पुढच्या लेसनमध्ये शिकणार आहोत. ओके, टी आणि वाय. पण अप्पर रो शिकत असताना नुसती अप्पर रो आपण नाही शिकणार आहोत, तर अप्पर रोच्या सोबत हे जे काही दोन शब्द आहेत म्हणजे ए आणि सेमिकॉलन हे दोन शब्दसुद्धा आपण त्याच्यामध्ये काय करणार आहोत, कव्हर करणार आहोत. मग आपला पहिला लेसन आपण म्हणजे तिसरा जो लेसन, पहिला लेसन नाही, आपला तिसरा लेसन जो आहे तो आपण काय करूया, स्टार्ट करूया. आता जेव्हाही तुम्ही टायपिंग करणार तर नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमची जी काही बोटं जी आहेत ती कुठे ठेवायची आहेत, ए, एस, डी आणि एफ. ओके, त्यानंतर इकडनं सेमिकॉलन, हा तुमचा सेमिकॉलन आहे, सेमिकॉलन, एल, के आणि जे. ओके, इथे मग आता आपला तिसरा लेसन आहे. पहिल्यांदा टाईप काय करायचे तुम्हाला, ए. पहिले काय टाईप करायचे तुम्हाला, ए. मी ए टाईप केला. ए नंतर तुम्हाला दुसरा शब्द टाईप करायचा आहे डब्ल्यू. डब्ल्यू तुम्हाला ह्या बोटाने टाईप करायचा आहे. ओके, बोटं ही इथेच राहणार, हा तुमचा डब्ल्यू. ओके, पुन्हा आपण रिटर्न येणार मिडल रोवर. नंतर डब्ल्यू नंतर ह्या बोटाने तुम्हाला ई, त्यानंतर ह्या बोटाने तुम्हाला आर आणि पुन्हा करंगळीने तुम्हाला ए प्रेस करायचे. म्हणजे पहिला लेसन काय आहे, A W E R Q F A. Okay, पुन्हा मी घेते, ए लिहिला, नंतर डब्ल्यू लिहिला, नंतर ई लिहिला, नंतर आपण आर लिहिला, आर नंतर करंगळीने तुम्हाला क्यू लिहायचे, त्यानंतर एफ आणि पुन्हा ए. थोडासा हा जरा किचकट लेसन आहे तर तुम्हाला त्याची जास्त प्रॅक्टिस करावी लागेल. ओके, पुन्हा एकदा मी आता सध्या डाव्या हाताकडेच आहे, अजून उजव्या हाताकडे आलेली नाहीये, म्हणजे इकडचे शब्द घेतलेले नाहीयेत. जोपर्यंत तुम्हाला हे क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण पुढे नाही जाणार आहे. ओके, मग मी पुन्हा घेतला A डब्ल्यू, त्यानंतर ई, त्यानंतर आर, त्यानंतर तुमचा क्यू, क्यू करंगळीने, त्यानंतर एफ आणि पुन्हा ए आणि मग स्पेस. ओके, आता इकडनं इकडनं मग कसं, पहिल्यांदा सेमिकॉलन, सेमिकॉलन नंतर तुम्हाला टाईप करायचं आहे ह्या बोटाने, ह्या बोटाने तुम्हाला टाईप करायचं आहे ओ. ओके, पुन्हा बॅकला यायचे, त्यानंतर I, I type केला, त्यानंतर याने तुम्हाला यू, you type केला, पुन्हा करंगळीने जो आहे तो तुम्हाला पी टाईप करायचा आहे, सॉरी करंगळीने तुम्हाला पी टाईप करायचं आहे, त्यानंतर पुन्हा ह्या बोटाने जे आणि जे नंतर तुमचा सेमिकॉलन. ओके, पुन्हा एकदा करूया आपण. इकडनं ए डब्ल्यू ई, त्यानंतर आर, आर नंतर क्यू, क्यू नंतर एफ आणि नंतर ए आणि स्पेस, त्यानंतर सेमिकॉलन, सेमिकॉलन नंतर ओ, ओ नंतर I, I नंतर यू, यू नंतर पुन्हा पी, पी नंतर जे आणि पुन्हा सेमिकॉलन. ओके, स्क्रीनवर मी तुम्हाला तो जो लेसन आहे तो तुम्हाला टाकून देईल आणि नाही भेटला तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून घेऊ शकता. मी पुन्हा एकदा जाता जाता पुन्हा एकदा रिटर्न तुम्हाला दाखवते. A W E R Q F आणि ए स्पेस, त्यानंतर सेमिकॉलन, ओ I U, त्यानंतर पी, त्यानंतर जे आणि सेमिकॉलन स्पेस. ओके, तुम्हाला बऱ्यापैकी समजलं असेल. हा जो लेसन आहे थोडा तिसरा जो लेसन आहे तो जरा कठीण आहे, तुम्ही त्याची जरा जास्त वेळ प्रॅक्टिस करा आणि याच्याशी रिलेटेड जे काही शब्द आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण याची जी काही आहे ती तुम्हाला जास्त वेळ इतर लेसनपेक्षा याची तुम्हाला जास्त वेळ टाईप करायला लागेल. पुन्हा एकदा लेसन मी परत एकदा, मला असं वाटतं की कदाचित तुम्हाला क्लिअर नसेल तर पुन्हा एकदा मी तुम्हाला टाईप करून दाखवते. A W E R Q, त्यानंतर एफ आणि ए आणि space. Okay, semicolon, O I U, U नंतर तुम्हाला पुन्हा पी, पी नंतर तुम्हाला जे आणि सेमिकॉलन स्पेस. अशा पद्धतीने तुम्हाला जो आहे तो तिसरा लेसन करायचा आहे.
आज आपण लेसन नंबर थ्री जो आहे तो आपल्या आज व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेला आहे, लेसन नंबर थ्री. आणि ह्या थ्री नंबरशी रिलेटेड जे काही शब्द आहेत ते कोणते आहेत, हे इकडचे. ओके, पुन्हा एकदा तुम्हाला हे किती पाच पाच लाईन हा प्रत्येक शब्द तुम्हाला काय करायचा आहे, टाईप करायचा आहे आणि मग नंतरच आपला जो लेसन नंबर फोर जो आहे तो तुम्हाला सुरुवात करायचा आहे.